नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच आपल्याकडं नीटचा स्कोर उपलब्ध झालेला आहे OMRनुसार आणि आता अनेक विद्यार्थ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे की आपल्याला यावर्षी कोणतं कॉलेज मिळेल. तर आपण एक महत्त्वाची सिरीज सुरू केली आहे की 2023मध्ये महाराष्ट्रातील जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस होते, त्या त्या कॉलेजमध्ये त्या त्या कॅटेगरीचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट कोणता होता हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आजही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अतिशय नामांकित टोपीवाला मेडिकल कॉलेज, म्हणजे नायर हॉस्पिटल ज्याला म्हणूया आपण, टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज आणि नायर हॉस्पिटलचं जे कंबाईन कॅम्पस आहे, तर त्या कॉलेजच्या संदर्भाने आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी पोस्ट करतो आहे. म्हणजे 2023ला ज्या त्या त्या कॅटेगरीमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट कोणता होता, त्याचे मार्क्स किती होते, त्याचा रँक किती होता, ऑल इंडिया रँक, या दोन्ही गोष्टी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहोत. तसं बघायला गेलं तर हे जे कॉलेज आहे हे अतिशय नामांकित कॉलेज आहे आणि याची स्थापनासुद्धा अगदी भारत स्वतंत्र होण्यापूर्वी झालेली आहे. म्हणजे जवळजवळ 4 सप्टेंबर 1921, म्हणजे 100 वर्ष ऑलरेडी या कॉलेजने पूर्ण केलेलं आहेत असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. सो ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर हायर साईडला असतो ते सगळे मुलं प्रामुख्यानं जे मुंबईच्या कॉलेजला प्राधान्य द्यायचं झालं आणि जर KEM किंवा JJ किंवा लोकमान्य टिळक हे सगळे कॉलेज मिळत नसतील तर ते नायर हॉस्पिटल आणि टोपीवाला मेडिकल कॉलेजला प्राधान्य नक्कीच देतात. तर त्याचबद्दल आपण कॅटेगरीनुसार आता या ठिकाणी जे तर लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट कोणते होते, काय रँक होता हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता हे जास्त होईल पण सांगतो, महाराष्ट्रातील सगळ्या मेडिकल प्रोसेसच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची ऑथेंटिक माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देतो आणि त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना, पालकांना फायदा होतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, चला सुरुवात करूया. SC कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऑल इंडिया रँक 69097, म्हणजे 69,097, स्कोर होता 544. म्हणजे या मेडिकल कॉलेजला, टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेजला जो विद्यार्थी लागला लास्ट इयरला त्याचा 544 स्कोर होता. ST कॅटेगरीमध्ये बोलायचं झालं तर 34,000, सॉरी, 3,41,347 आणि स्कोर होता 336. तसं बघायला गेलं तर हा मला बऱ्यापैकी लोअर साईडचा कट ऑफ आहे ST कॅटेगरीचा, कारण इतर जे आपण बाकी कॉलेजेसचे व्हिडिओ पोस्ट केले त्या ठिकाणी मात्र ST कॅटेगरीचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट त्याचा स्कोर बऱ्यापैकी हायर साईडला होता. त्यानंतर वळूया आपण VJ कॅटेगरीकडे. VJ कॅटेगरीमध्ये 39,987 ऑल इंडिया रँक, स्कोर हे 582, तर हा स्कोर बऱ्यापैकी हायर साईडला आहे. त्यानंतर NT1 कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याचा स्कोर होता ऑल इंडिया रँक 16,539 आणि सॉरी, 46,701, स्कोर होता 573. त्यानंतर NT 2 category all India rank 16,539, score होता 624. NT 2 category झाली. NT 3 कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं तर 10,987 ऑल इंडिया रँक, स्कोर होता 637, म्हणजे बऱ्यापैकी हायर साईडला. त्यानंतर OBC कॅटेगरीच्या बाबतीत आपण चर्चा करायची ठरवली तर ऑल इंडिया रँक 15,963, स्कोर होता 625. EWS कॅटेगरीच्या बाबतीत ऑल इंडिया रँक 14,272, स्कोर होता 629. त्यानंतर open category 11,386 all India rank, score होता 636. सो आपण असं बघायला गेलं तर नायर हॉस्पिटलसाठी, टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेजसाठी NT 3 कॅटेगरीचा कट ऑफ हा ओपनपेक्षाही जास्त आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. त्यानंतर वळूया आपण D1 कॅटेगरीकडे. D1मध्ये ऑल इंडिया रँक 26,885, स्कोर होता 604. D2 category all India rank 8697, score होता 644. आणि D3 category all India rank 1009, 10039, score होता 640. म्हणजे D1, D2, D3 तर 604 D1, 644 D2 आणि D3मध्ये 640, म्हणजे बऱ्यापैकी हायर साईडला या ठिकाणी मार्क्स मिळालेले, म्हणजे लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा जो स्कोर आहे तो बऱ्यापैकी हायर साईडला आहे. त्यानंतर हँडिकॅप कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऑल इंडिया रँक 6,92,604, स्कोर होता 206. सो नायर मेडिकल कॉलेजला ज्या मुलांना मागच्या वर्षी ॲडमिशन मिळालं त्यांचे ऑल इंडिया रँक आणि स्कोर आपल्याला मी या ठिकाणी शेअर केलेला आहे. आपल्याला जर अशा बऱ्यापैकी अशा लेवलचे मार्क्स असतील तर आपल्याला एक अंदाज लावता येऊ शकतो की आपल्याला हे कॉलेज मिळेल की नाही मिळेल. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय असतो हा कट ऑफ. साधारण लास्ट इयरला त्या त्या कॉलेजचे किती होते कॅटेगरीनुसार ते आपल्याला या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.